सांस्कृतिक दहशतवाद, सांस्कृतिक दहशतवाद. वर्तमानात सांस्कृतिक दहशतवादाने, वर्तमानात सांस्कृतिक दहशतवादाने पुरोगामी तत्व पेरणाऱ्या तत्वनिष्ठ, पुरोगामी तत्व पेरणाऱ्या तत्वनिष्ठ दाभोळकर, पानसरे आणि कुलबर्गी, दाभोळकर, पानसरे आणि कुलबर्गी यांना उद्ध्वस्त केलंय सनातन माते फिरूंनी, यांना उद्ध्वस्त केलंय सनातन माते फिरूंनी. त्यांना नको हवे परिवर्तन, त्यांना नको हवे परिवर्तन. दुसऱ्याच्या डोळ्या डोळे घालून निकोप भविष्यकाळ त्यांना निर्माण करायचा आहे. दुसऱ्याच्या डोळ्या डोळे घालून त्यांना निकोप भविष्यकाळ निर्माण करायचा आहे, याची दक्षता त्यांनी कधीच घेतली. 100 वर्षे झाली साहेब करता, यांची दक्षता त्यांनी कधीच घेतली.
हम्म.
या आभासी दुनियेच्या आयत्या भोजनावळीवरती, या आभासी दुनियेच्या आयत्या भोजनावळीवरती परिवर्तनाच्या गप्पा झोडणाऱ्यांनो, परिवर्तनाच्या गप्पा झोडणाऱ्यांनो केवळ बोटाने मेसेज टाईप करून निवांत पंख्याखाली खिंड लढवता येत नाही.
क्या बात है. आहा. क्या बात है. जबरदस्त, जबरदस्त.
निवांत पंख्याखाली खिंड लढवता येत नाही आणि त्यात सामाजिक बंधनाचं समाधानही मानता येत नाही.
क्या बात है.
हा? अरे तुमचे बाजारी केंद्र, तुमचे बाजारी केंद्र व्यवस्थेने तुमचे वस्तूकरण कधीच केले तेव्हा सामाजिक चिंतनाचे हत्यार असणाऱ्या तुमच्या चळवळी दलित, श्रमिक, एकजूट आणि परिवर्तनाची चळवळ, धर्मचिकित्सा, राष्ट्रीय बौद्धवाद या सर्व संकल्पना, विचार, पक्ष आणि संघटना या काळजेवी विचारांना खुलेआम गोळ्या घालून, खुलेआम गोळ्या घालून तुमच्या डोळ्यात देखत यशस्वी वाटचाल उरकली आहे त्यांनी.
क्या बात है. क्या बात है.
तुमच्या डोळ्या देखत खुलेआम गोळ्या झाडून यशस्वी वाटचाल उरकली आहे त्यांनी. कारण त्यांना हवा आहे समता नको, कारण त्यांना हवा आहे समता नको, संघ पुरुषत्व, समरसतावादी राष्ट्रवाद,
हो हो. क्या बात, क्या बात, क्या बात.
समरसतावादी राष्ट्रवाद. आणि हो ती पहा, आणि हो ती पहा जाती धर्माची भिताड कोंबणारी सनातनी प्रवृत्ती. आणि हो ती पहा जाती धर्माची सनातन प्रवृत्ती आता राजमार्गावर मोकाटपणे येऊन ठेपले आहे.
भिंताड. क्या बात है.
आता राजमार्गावर मोकाटपणे येऊन ठेपली आहे. लूत लागलेल्या भणंग श्वानासारखे, लूत लागलेल्या भणंग श्वानासारखे लाळ गाळी आपण कोणत्या कळपात आणि कितव्या रांगेत उभे आहोत याचा आता शोध घ्यावा लागेल, याचा आता शोध घ्यावा.
क्या बात है. क्या बात है. क्या बात है. क्या बात.